साप पकडायला आलेलो आहे अर्ध्या गावात. तर तर बघू कोणता येतं. नमस्कार सुरेश भाऊ, तर आपण तुमच्याकडे आता आलेलो आहे, तर तुम्हाला साप कसं दिसतं ते मला सांगा.
इथं बसलेला होता, इथून ते पत्थर खालती गेलेला आहे.
बरं
पत्थर इथं जिथं बसलेला.
बरं बरं. साधारण केवढा असेल? साधारण केवढा असेल?
पाच एक फूटच्या वरती आहे साहेब.
बरं, या पत्राखाली
तिथं जा, हां, त्याच पत्थर खालती व्यवस्थित आहे फक्त.
की मी आता दाखवतो तुम्हाला. इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, बिग साईजचा आहे. तो तिकडे चालला गेला. हा ठीक आहे, आपण त्याला आता बघू. आता तुम्ही पाहू शकताय.
नाही का?
हां, हे घ्या, हे घ्या तुम्ही पहा हे व्हिडिओ.
पत्थर
गर्दी करू नका तुम्ही तिकडे बाजूला. चला मागे.
बरं,
इथंच खाली हो.
बघा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, इंडियन भारतीय नाग. तुम्ही पाहू शकता की जवळ नका येणार, जवळ नका येणार.
नाही नाही नाही.
तर हा जो साप आहे तुम्ही पाहताय की भारतामध्ये सर्वच ठिकाणी आढळून येतो हा साप. आणि उंदरं खाण्यासाठी किंवा आता थंडी चालू आहे तर साप गरमीसाठी पत्राखाली किंवा वेग वेगळ्या वेगळ्या ठिकाणी येऊन बसतात. तुम्ही पाहू शकता की भला मोठा नाग आहे, पण मस्त काढत आहे. जवळ नका येणार, जवळ येऊ नका कोणी. साप जेवढा चांगला तेवढा घातक पण आहे. तुम्ही पाहताय की भारतामध्ये सर्वच ठिकाणी आढळून येतो हा साप. आणि उंदरं खाण्यासाठी किंवा आता थंडी चालू आहे तर साप गरमीसाठी पत्राखाली किंवा वे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी येऊन बसतात. तुम्ही पाहू शकता की भला मोठा नाग आहे, पण मस्त काढतो आहे. जवळ नका येणार, जवळ येऊ नका कोणी. साप जेवढा चांगला तेवढा घातक पण आहे. हा
इकडे मोक्यांमध्ये घ्या त्याला.
तिथं मुंग्या पण आहे.
हो हो, बोलू नका ते
मोठे मोठे उंदीर होते तिथं, उंदरे पडून गेले, उंदरे पडून गेले, मोठे मोठे उंदरे पडून गेले.
व्हिडिओमध्ये बोलू नका. बघा, अशा पद्धतीने आपण हा साप रेस्क्यू करत आहे. तुम्ही पाहू शकता की साप हा हलणाऱ्या वस्तूला हल्ला करत असतो आणि हा देवघरापासून तर चित्रपटापर्यंत हा साप घेतला गेलेला आहे. आणि याला विविध नावाने किंवा विविध याच्याने ओळखला जातो. आपल्याकडे भारतीय नाग किंवा इंडियन स्पेक्टिकल कोबरा किंवा त्याला विदेशी भाषेमध्ये, त्याला शास्त्रीय भाषेमध्ये त्याला नाजा नागा असेही म्हणतात. परंतु हा जो साप उंदरांसाठी सर्वात जास्त आकर्षित असतो. तुम्ही पाहू शकता, आपण त्याला व्यवस्थितरित्या पकडू आपण त्याला सापाला. अशा पद्धतीने आपण हा साप रेस्क्यू केलेला. हा सापची मादी वीस ते पंचवीस अंडी घालते एप्रिल ते मेच्या दरम्यान. तुम्ही पाहू शकता की त्यावेळेस उन्हाळा असतो आणि दमट वातावरण तयार होतं, त्याच्यामुळे लवकर अंड्यामधून पिल्लं बाहेर निघतात. हा साप दिवसाला दहा ते बारा उंदरं आरामात खाऊ शकतो. साप त्याच्या त्याच्या चालला गेला मध्ये, हात न लावता साप त्याच्या त्याच्या गेलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा साप रेस्क्यू केलेला आहे. काय असतं, भरपूर ठिकाणी लोक असे समजून पकडायचा प्रयत्न करतात, पण आपण साप पण आता आरामात व्यवस्थित बसलेला आहे. पाहू शकता की त्याला नळा वाटलेला आहे विनाकाम मागे तुम्ही दिसतोय सगळ्यांना. जेव्हा तो निघणार नाही साप, मला असं वाटतं की नळा आहे.
नागपंचमी होती ना. हॅलो,
आज कोण बाजू
पकडलेली रे दिनेश बोलते आला पकडली रे.
आज दिनांक सहा सहा दोन हजार सहा बारा दोन हजार चोवीस रोजी आपण आज आर्थे गावात साप पकडला आहे.
सहा हा, फोन करेल होता मी.
तर तुम्ही पाहू शकता की आज नाग नेमकी नागपंचमी आहे आणि नागपंचमी असल्यामुळे लोक सापाला पूजा करतात आणि दुसऱ्या दिवशी त्याला मारून टाकतात.
ठेव.
ही चुकीची अफवा आहे, त्याच्यामुळे मारू नये. साप जेवढा चांगला तेवढा शेताचा रक्षणदार पण आहे. तर अशा पद्धतीने आपण साप पकडला आहे. बरं, आता ज्यांच्या शेतात आपण साप पकडला त्यांचे थोडंसं नाव पत्ता जाणून घेऊ. या भाऊ सुरेश भाऊ. नमस्कार सुरेश भाऊ,
हा, बोला का.
मला तुम्ही फोन कसा केला?
कारण की मी ते पूजापत्रीसाठी आलेलो आहे, ते गाडीला टांगलेलं आहे शेतामध्ये आलो नाही तर मग दर्शन देतोय डायरेक्ट नाग.
अच्छा, बर,
मग ते म्हणतो चला आता दिनेश बोनाच बोलावं लागेल म्हणतो आपल्याला. पण तिथून तो पत्रा खालती घुसला, तोपर्यंत आम्ही इथंच थांबलो.
अच्छा अच्छा. बरं, मला थोडं तुमचं नाव सांगा आता पूर्ण.
मी सुरेश नाना भाऊ गुजर आर्थहून बोलतोय.
हां हां,
ते साप दिसताना मी दिनेश बोलला कॉल केला, न मारता भाऊ ते दिनेश भाऊ येतील ते घेऊन घेतील.
बर, धन्यवाद सुरेश दादा की आपण अशा पद्धतीने साप रेस्क्यू करून दिला आम्हाला आणि व्यवस्थितपणे सापाला मारला नाही. आज नागपंचमीचा काय संदेश देऊ शकता तुम्ही?
काय नाही, ते देवा रुपये आला तो दर्शन द्यायला, असं काय मारू नये वगैरे ते
मारू नये. हां, तर साप हा शेतकऱ्यांसाठी इतकं उत्कृष्ट आहे की तो दिवसाला दहा ते बारा उंदरं खातो सुरेश भाऊ.
खातो.
तर साप मारणं किंवा जगवणं काय फरक आहे तुमच्यामध्ये, सांगा बरं मला थोडंसं.
चांगलं आहे उलटे शेतकऱ्यांसाठी चांगला
जगवणं चांगलं आहे.
बरं, अशाबद्दल आम्ही मी Srpmitra_Dinesh_Borase, जीवरक्षा वन्यजीव संरक्षण संस्था बौद्ध सेवा संस्थेचे वाघाडी अध्यक्ष.
हे आहे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद सर.